गणेशोत्सव असल्याने विटा शहरातील बाजारपेठा तसेच नवीन भाजी मंडई मायणी रोड अक्षरशः विटेकरांच्या गर्दीने फुलून गेला. गेली दोन दिवस झाली विट्यातील नवीन भाजी मंडई रोड, गांधी चौक, कराड रोड, मायणी रोड तसेच विटा शहरातील सर्व मुख्य रस्ते, किरकोळ दुकानं व मार्केट ठिकाणी ग्राहकांची गणेश मूर्ती आणि सजावट साहित्य खरेदीसाठी ग्राहकांची झुंबड व लगबग दिसून येते. श्री बाप्पांच्या आगमनासाठी मूर्ती विक्रीचे स्टॉल, सजावटीचे साहित्य, मकर व लाईट्स यांनी बाजार गजबजून गेला. गौरीच्या खरेदीसाठी महिला वर्गांची लगबग दिसून येते. तसेच गणरायांच्या छोट्या मोठ्या मूर्तींपासून त्या आकर्षक पर्यावरणपूरक शाडूच्या मातीपर्यंत विविध पर्याय उपलब्ध असलेला पाहायला मिळतात. रंगीबेरंगी फुलांच्या कुंड्या, विद्युत दिवे आणि डेकोरेशन साहित्य यामुळे बाजारपेठ उजळून निघाली. प्रत्येक भक्तजन, भाविक बाप्पांच्या स्वागतासाठी मनसोक्त तयारी करतोय. बाजारपेठेमध्ये पूजेची भांडी, फुलांचे हार, तोरण, अगरबत्त्या तसेच बाप्पांच्या पाहुणचारासाठी लागणारे सर्व साहित्य खरेदी जोरात सुरू आहे. विट्यातील बाजारपेठेत विक्री त्यांनाही चांगला प्रतिसाद मिळतोय. शिवाय गोडधोड पदार्थांची दुकानंही ग्राहकांनी गजबजून गेलीत. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर वाहतुकीची कोंडी होऊ नये म्हणून पोलीस प्रशासनाने व वाहतूक विभाग नियंत्रण शाखा यांनी काही ठिकाणी विशेष बंदोबस्त ठेवला.
सर्व व्यापार वर्ग, नागरिक यांना विटा नगरपालिका प्रशासक आणि पोलीस प्रशासनाच्या वतीनं आवाहन करण्यात येत आहे. सत्तावीस ऑगस्ट रोजी गणरायांचं आगमन आहे आणि या आगमना आगमनाची सर्वत्र जय्यत तयारी लगबग सुरू आहे. संपूर्ण पोलीस प्रशासन, नगरपालिका प्रशासन आपल्या सेवेसाठी सज्ज झालेलं आहे. या अनुषंगाने प्रत्येक व्यापाऱ्याने सुद्धा खबरदारी घेणं गरजेचं आहे. गणेश उत्सवाच्या काळात सत्तावीस ऑगस्ट रोजी खरेदीसाठी गर या ठिकाणी भाविकांची गर्दी असते, त्यामुळे शक्य तेवढं दोन्ही बाजूची आपली दुकाने लावत असताना आपण आपली खबरदारी घ्यायची आहे, काळजी घ्यायची आहे. कोणतीही विजा पोहोचणार नाही यांची जबाबदारी घेऊन पोलीस प्रशासनास सहकार्य करायचं आहे. त्यानंतर दुकानाच्या समोर टेबल लावता येणार नाही, जेणेकरून येण्या जाणाऱ्या वाहनधारकांना सुद्धा अडथळा निर्माण होतोय. चार चाकी वाहने आतमध्ये सोडली जाणार नाही, दुचाकी चालकांना या ठिकाणी मार्ग दिला जाईल. जे जी काही जबाबदारी आहे ते ती जबाबदारी आपण बी पार पाडायची आहे आणि पोलीस प्रशासनाला सहकार्य करायचं आहे. कोणताही फळ विक्रेता रस्त्याच्या मधोमध गाडा लावणार नाही, कुठेही वाहतुकीला अडथळा येईल असे वाहने उभा केली जाणार नाहीत याची सुद्धा दक्षता घ्या. विटा वाहतूक नियंत्रण शाखेच्या वतीनं सुद्धा अशा वाहनधारकावरती कारवाई केली जाईल. गणेश उत्सवाच्या काळामध्ये खबरदारी म्हणून आपली जबाबदारी सर्व गणेश भक्तांनी घ्यावी, विक्रेत्यांनी घ्यावी आणि पोलीस प्रशासन आणि नगरपालिका प्रशासनास सहकार्य करावे असे आवाहन या ठिकाणी केलं जात आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.